आज ना मस्त झणझणीत अशी दह्यामधली कारल्याची भाजी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही कारलं तर वेगवेगळं खूप वेळेस खाल्लं असन, पण दही टाकून बनवलेली कारल्याची भाजी कधी खाल्ली का? मस्त चटकदार, मसालेदार आणि चमचमीत टेस्टी खायला तेवढीच अशी मस्त दह्यातली कारल्याची भाजी होती. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या स्पेशल रेसिपीला सुरू करूयात. इथं अर्धा किलो कारले स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत आणि वरतून त्याला मीठ चोळून घेतलेलं आहे आणि मीठ लावून पूर्ण कारले अर्धा घंटा ठेवलेले होते. आता हे कारले अर्ध्या घंट्यानंतर आपल्याला पिळून घ्यायचे आहेत. हाताने पिळलं की लगेचच ह्यातला जो कडूपणा असतो ना तो मिठाच्या पाण्यासोबत निघून जातो. तर इथं हाताने मस्त असे कारले पिळून घ्यायचे आणि कारले पिळून घेतले की लगेचच पिळलेले कारले आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर सर्व मिठातले कारले पिळून परत पाण्यामध्ये टाकून द्यायचे आणि पाण्यामध्ये कारले टाकल्यानंतर परत पाण्यामध्ये स्वच्छ खळखळ धुवून घ्यायचे आणि परत एक वेळेस पिळून घ्यायचे. म्हणजे जो कारल्याचा कडवटपणा असतो ना तो बऱ्यापैकी म्हणजे अर्ध्याच्या वरी इथंच निघून गेलेला असतो. आणि आता काय करायचं आहे, मस्त लोखंडाचा तवा जर तुमच्याकडे असेल ना तोच तवा गरम करायला गॅसवर ठेवा. जर लोखंडाचा तवा तुमच्याकडे नसेल तर तुमची साधी कढाई जी आहे ती कढाई ठेवली तरी चालेल. तव्यावर आता तेल टाकून घेतलेलं आहे आणि जे कारले घेतलेले आहेत ना पिळून पाण्यातून ते कारले तव्यावर टाकून घेतले. आता मस्त 5-7 जोपर्यंत खरपूस लाल रंगावर कारलं भाजत नाही तोपर्यंत गॅस चांगला मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवर हे कारलं भाजून घ्यायचं. जितकं छान खरपूस तुम्ही कारलं भाजून घेताल तितकं कारलं खायला छान लागतं. तर तुम्ही पाहू शकता आपल्या कारलेचा कलर इथं चेंज झालेला आहे. बस इतपतच कारलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता भाजलेलं कारलं एका प्लेटीमध्ये काढून ठेवायचं. आता इथं मी घेतलेलं आहे कोथिंबीर, खोबरं, लसूण आणि अद्रक. आता या सर्व जिन्नस आपल्याला छान मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला भाजी बनवण्यासाठी एक साधा सरळ मसाला बनवायचा आहे, ज्याच्यासाठी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. आता काय करायचं, गॅसवर कढाई ठेवून घ्यायची. कढई गरम झाली की लगेचच त्याच्यात तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की चिमूटभर जिरे तेलात टाकून घ्यायचे. जिऱ्याची छान फोडणी बसली की जो मसाला आपण वाटून घेतलेला आहे तो मसाला इथं कढाईमध्ये टाकून घ्यायचा आणि गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर छान 4-5 मिनिट हा मसाला परतून घ्यायचा. जोपर्यंत मसाला तेल सेपरेट करत नाही तोपर्यंत छान मस्त असा खरपूस लाल रंगावर हा मसाला भाजून घ्यायचा, म्हणजेच खरपूस मसाला भाजून घ्यायचा. जितका छान मसाला भाजला जातो तितकी भारी भाजीला टेस्ट येते. तर आता आपला इथं मसाला भाजून झालेला आहे.
तुम्ही पाहू शकता मसाल्यातलं मस्त तेल सेपरेट व्हायला सुरुवात झाली आहे, म्हणजेच आपल्या पेस्टमधलं तेल सेपरेट झालेलं आहे. तर 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमच्यालाही थोडासा कमी गरम मसाला, या पद्धतीने मसाले मी भाजीला वापरलेले आहेत. तुम्हाला हवे ते मसाले तुम्ही या भाजीमध्ये वापरू शकता तुमच्या चॉईसनुसार. आता मसाले पेस्टसोबत मिक्स केल्यानंतर मध्यम आकाराचे 3 चमचे इथं दही घालून घेतलेलं आहे. दही एकदम जास्त आंबटही नाही आणि कमीही नाही, मिडियम असं आंबट दही इथं वापरलेलं आहे. दही घातल्यानंतर मसाला छान परतून घ्यायचा मिनिटभर. तर छान मसाल्यामध्ये दही मिक्स झाल्यानंतर जे कारलं आपण छान भाजून ठेवलेलं होतं ते कारलं इथं कढाईमध्ये घालून घ्यायचं आणि गॅस मध्यम ठेवायचा आणि मस्त कारलं मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला कारलं सुकं करायचं असेल तरी तुम्ही हे सुकं असंच कारलं खाऊ शकता, खूप भारी लागतं. आता मसाले तर सर्व घातले, पण इथं मीठ टाकायचं राहिलेलं होतं. वरतून मीठ टाकून घेतलं, परत कारल्यासोबत मीठ मिक्स करून घेतलं आणि नंतर 2 कप पाणी घालून घेतलं. आता तुम्हाला भाजी किती बनवायची त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी ॲड करू शकता. तर मध्यम आकाराचे 2 कप मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर छान अशी भाजी मिक्स करून घेतली. भाजी मिक्स केली आणि गॅस मध्यम ठेवला. मध्यम गॅसवर छान 5 मिनिट भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि 5 मिनिट भाजी शिजल्यानंतर परत तुम्हाला गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर परत तुम्हाला 5 मिनिट भाजी ठेवायची आहे. म्हणजे मिनिमम आपल्याला 10 मिनिट अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. मस्त चटपटीत आणि सरभरीत अशी इथं ही कारल्याची भाजी बनवून तयार झालेली असेल. खायलाही एक नंबर लागते आणि बनवायची पद्धत तर तुम्ही पाहिलीच असेल किती सोपी आहे, एकदम झटपट बनवून तयार होते. आता कारल्यामध्ये आपण चिंच वापरतो, लिंबू वापरतो, पण कारल्याच्या भाजीमध्ये दही टाकून बघा, कारल्याच्या भाजीची क्वालिटी जी आहे ती 100% वाढणार आणि भाजी खायला एक नंबर लागणार. एक वेळेस नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने असं दही टाकून कारलं बनवून पहा. ही कारल्याची भाजी भाकरी, चपाती, ज्वारीची भाकरी, भात कशासोबतही खा, खायला एक नंबर लागते. आणि काय तर रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअरही करा आणि चॅनलवर जर माझ्या पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.